नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण खाली जमिनीवर मांडी घालून जेवलं तर आपल्या शरीराला किती त्याचे फायदे होतात याची संपूर्ण माहिती बघणार आहोत. मंडळी, काही वर्षाआधी तुम्हाला आठवत असेल की कुटुंब एकत्र राहत असताना सगळेजण खाली जमिनीवर बसून जेवण करत होते. पण आजकाल कुटुंब वेगळं झालेत आणि जास्तीत जास्त लोक डायनिंग टेबलवर बसून, सोफ्यावर बसून किंवा खुर्चीवर बसून जेवण करतात. हा एक लाईफस्टाईलचा भाग झाला आहे. पण अनेकांना हे माहीत नसतं की खाली मांडी घालून बसणं जेवण्याच्या शरीराला काय काय फायदे मिळतात. बरेच लोक याकडे जरा जुनी पद्धत म्हणून बघतात, पण याच्या फायद्याकडे दुर्लक्ष करतात. तेच फायदे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. मंडळी, खाली बसून जेवण्याचे भरपूर सारे फायदे आहेत. यामध्ये खाली बसून जेवण करण्याचे अनेक वेगवेगळे शरीराला फायदे मिळतात. सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे पचनक्रिया सुधारते. जमिनीवर ताट असल्याने आपल्यास घास घेण्यासाठी सतत वाकावे लागते. यामुळे शरीराची हालचाल होऊन अन्न योग्य पद्धतीने पचतं. जमिनीवर बसून जेवल्यास वजन कमी करण्यात मदत होते. तसेच पोट सुटत नाही, अपचन, जळजळ असे पोटाचे विकारही होत नाहीत. जेवायला मांडी घालून बसल्याने शरीराच्या नसांचा थकवा कमी होतो. डायनिंग टेबलवर बसण्याऐवजी जमिनीवर बसल्यास शरीरातील रक्तप्रवाह सुधारतो, शरीराची लवचिकता वाढते. आपण जेव्हा जमिनीवर बसून जेवत असतो तेव्हा पाठीचा कणा ताट राहतो, तसेच पोट, पाठ, खांद्याची सतत हालचाल होत राहते. गरजेचं आहे तेवढं जेवण होतं. सुखन किंवा मांडी घालून जमिनीवर बसणे आणि जेवण करणे यामुळे जास्त जेवण केल्यास योग्य प्रमाणात जेवण करता येतं. हा लठ्ठपणा कमी करण्यासाठी उत्तम उपाय मानला जातो. खाली बसून जेवल्याने जेवढं आवश्यक आहे तेवढंच आपण अन्न ग्रहण करतो, त्यामुळे पचनतंत्र सुरळीत राहतं आणि लठ्ठपणा कमी करण्यास मदत देखील होते. व्यक्तीचे वजन नियंत्रित राहते, पाठीचा कणा ताट व मजबूत होतो आणि पाठीच्या समस्या दूर होतात. तसेच खाली बसून जेवल्याने जेवणावरून जास्त लक्ष असतं, मेंदू शांत राहतो, मेंदूला लवकर कळतं की आपलं पोट भरलं आहे. खुर्चीवर बसून किंवा उभे असताना रक्तपुरवठा हा पायाकडे जात असतो, यामुळे पचनतंत्र सुरळीत काम करत नाही. याने अपचन, ॲसिडिटी व इतर रोगांना आमंत्रण दिले जातं. आता कॅलरीज देखील कमी होतात. जमिनीवर बसून जेवण हळूहळू करता येतं, यामुळे आपण कमी प्रमाणात खातो, हे शरीरासाठी चांगलं असतं. यामुळे अधिक कॅलरीज सेवन होत नाही. अशात यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यास मदत देखील मिळते.
गुडघेदुखीचे समस्या दूर होते. जमिनीवर बसून खाल्ल्याने नितंबाचा जोड, गुडघे आणि घोटे लवचिक होतात. या लवचिकपणामुळे पुढे चालून उठण्या बसण्यासाठी त्रास होत नाही. हाडाचे रोग समस्या दूर राहतात. हृदय निरोगी राहतं. मांडी घालून बसणं हे वेगवेगळ्या योगासनातील एक आसन आहे. या आसनामध्ये शरीर आरामदायी अवस्थेत असतं आणि तणाव दूर होतं. हृदय देखील स्वस्थ राहतं. बसून खाल्ल्याने शरीरामध्ये रक्तभिसरण सहज होते. जमिनीवर बसून खाल्ल्याने माणूस उठताना आधार न घेता उठतो. यामुळे शरीर मजबूत आणि लवचिक राहतं. तर मंडळी, अशा स्वरूपात तुम्ही जर जमिनीवर बसून जेवण केलं तर तुमच्या शरीराला हे सारे फायदे होतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच जमिनीवर मांडी घालून किंवा फरशीवर बसून मांडी घालून जेवण करा, हे तुमच्या शरीरासाठी उत्तम राहील. तर मंडळी, होती छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.